नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्या रिक्षाला भाडं आहे. आपल्याला मिरवण्यात जायचं आहे. बड्डेचं भाडं आहे आपल्याला आज, आपल्या वाडीतलंच आहे. तर आता निघतो भाड्याला, तुम्हाला दाखवतो पुढचा प्रवास कसा काय होतोय तो. चलो बाय. ओके, या घरातलं भाडं आहे आज आपल्याला, आपल्या भावाचंच आहे, सूरज भाऊ. तर मित्रांनो चला, इकडची गँग सगळी निघाले, तर आता आपण निघूया मिरवण्याच्या दिशेने. चला बाय. तर मित्रांनो फायनली पोहोचलो मिरवण्यात. तर तुम्हाला दाखवतो बड्डेचं थोडंसं शूट करून दाखवतो. तर मित्रांनो इथं बड्डे आहे त्या आजींचा 70वा वाढदिवस आहे, त्याकरिता भाडे घेऊन आलेलो आहे.
सर्वांनी टाळ्या स्वागत करायचं, शुभेच्छा द्यायच्या आहेत. या आमच्या आजी निर्मला मोठे यांचा या 70वा वाढदिवस आपल्या सर्वांच्या साक्षीनं, सहकार्यानं साजरा होत आहे. हा गोड कार्यक्रम आपल्या या संपूर्ण.
तर मित्रांनो भाडं सोडून आता मी घरी आलो आहे. तर सगळ्यांना शुभरात्री. चलो बाय.